तिकीट नको असा विचार करणाऱ्या रेल्वे प्रवाशांना ठाणे स्थानकात चांगलाच धडा मिळाला आहे. या वर्षातील पहिल्या दहा महिन्यात ठाणे स्थानकात विना तिकीट प्रवास करणाऱ्या तब्बल चोवीस हजार दोनशे प्रवाशांना ठाणे रेल्वे प्रशासनानं पकडले. त्यांच्याकडून सुमारे साठ लाखाहून अधिकचा दंड वसूल करण्यात आल्याची माहिती रेल्वे सूत्रांनी दिली. ठाणे स्थानकातून दररोज सहा ते सात लाख प्रवासी ये जा करतात. त्यापैकी काही विनातिकीट वेळ कमी आहे या सबबीने सुटण्याचा प्रयत्न करतात, मात्र रेल्वे तपासक थेट दंडाची पावती फाडतो. दुसरीकडे तपासणी निरीक्षकांची संख्याही मोजकी असताना केलेली ही कारवाई म्हणजे रेल्वेची स्मार्ट क्लिअरन्स तसंच म्हणावं लागणार आहे. प्रत्यक्षात फुकट प्रवास करणाऱ्यांची संख्या याहून अधिक असल्याचंही सांगण्यात येत आहे. रेल्वे प्रशासनाकडून तिकीट काढा, दंड वाचवा अशी आवाहनं सातत्यानं होत असतात, तरीही काही प्रवासी मात्र जोखीम उचलून गाडीत चढताना दिसतात. त्यातील काही पकडले जातात तर काही सुटतात. विना तिकीट पकडल्यावर साधारणपणे अडीचशे रुपये दंड आकारला जातो. त्यानुसार दोन हजार पंचवीस या वर्षातील दहा महिन्यात पकडलेल्या चोवीस हजार दोनशे फुकट्या प्रवाशांकडून सुमारे साठ लाख पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. अडीचशे रुपये दंड करण्यापेक्षा दहा ते वीस रुपयांचं तिकीट काढून प्रवास करावा. आता तिकीट काढण्यासाठी लांबलचक रांगा लावण्याची गरज नाही. विशेषतः तिकीट काढण्यासाठी वेगवेगळे उपक्रम रेल्वेकडून सुरू केलेत. शिवाय मोबाईल फोनवरूनही स्थानकात पोहोचण्यापूर्वी तिकीट काढता येईल अशी सुविधाही उपलब्ध आहे. याचा वापर करावा असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.